श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा सामान्य रुग्णालयात आमदार हरिष पिंपळे यांनी केली आकस्मिक पाहणी. मूर्तिजापूर शहरातील नागरिकांच्या वाढत्या तक्रारी आणि असुविधा लक्षात घेऊन मूर्तिजापूरचे आमदार हरिष पिंपळे यांनी दुपारी 4 वाजता लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा रुग्णालयाला अचानक भेट दिली. त्यावेळी रुग्णालयातील परिस्थिती पाहून त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आणि अधिकाऱ्यांची चांगलीच कानउघाडणी केली. रुग्णालयातील धक्कादायक स्थिती. आमदार रुग्णालयात पोहोचले तेव्हा त्यांना तेथे नागरिकांची मोठी गर्दी दिसून आली. मात्र अनेक डॉक्टर आणि इतर महत्त्वाचे कर्मचारी गेल्या 8 दिवसांपासून गैरहजर असल्याचे समोर आले. हजेरी पत्रकाची तपासणी केली असता त्यांनी अनियमितता आढळली. नागरिकांनी आपल्या व्यथा आमदारासमोर मांडल्या. वैद्यकीय कर्मचाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे रुग्णांना योग्य तो उपचार मिळत नसल्याची तक्रार त्यांनी केली. असा हलगर्जीपणा चालणार नाही. या परिस्थितीवर तीव्र प्रतिक्रिया व्यक्त करताना आमदार पिंपळे म्हणाले, अकोला जिल्ह्यात हे रुग्णालय दुसऱ्या क्रमांकावर आहे. तरीही येथील कर्मचाऱ्यांचा निष्काळजीपणा एखाद्या मोठ्या अपघाताला किंवा गंभीर घटनेला आमंत्रण देऊ शकतो. रुग्णांच्या आरोग्याशी असा खेळ चालणार नाही. गैरहजर कर्मचाऱ्यावर कारवाईचे आदेश. या गंभीर प्रकाराची दखल घेत आमदार हरिष पिंपळे यांनी तात्काळ जिल्हा शल्यचिकित्सक आरती कुलवार यांना फोन करून गैरहजर असल्याचे सर्व दोषी कर्मचाऱ्यावर कारवाई करण्याचे निर्देश केले. त्यांनी विशेषतः अशा कर्मचाऱ्यांना 15 दिवसाचा पगार कापण्याची सूचना केली. यामुळे त्यांच्या या चुकीची शिक्षा मिळेल आणि भविष्यात असे गैरवर्तन पुन्हा होणार नाही, असेही ते म्हणाले. आमदाराच्या या अचानक भेटीमुळे रुग्णालयाच्या प्रशासनात मोठी खळबळ उडाली आहे. आता प्रशासन यावर किती गंभीरपणे कारवाई करते आणि नागरिकांना न्याय मिळवून देते हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. प्रतिनिधी सुमित सोनवणे, Maharashtra News 1, Murtijapur, Akola.
मला हे नाही समजत, हे जागा असा काय होता होता का नव्हता? हा भरून राहिले का इथं? भरून का नाही तुम्ही? कोणा इकडे जबाबदारी, कोणाची जबाबदारी आहे? ही जबाबदारी कोणाच्या टायमावर आहे तुम्हाला? काहून सोडले? कोण सोडले? हे बदमाशा करता का तुम्ही मग? पहा, होते तर पेशंटची पाहिजे फी आणि नव्हते तर ऍबसेंटची पाहिजे. हे सोडलं काय साठी तुम्ही? हा होय ते कुठे?
आज एका पेशंटचा फोन आला की डॉक्टर अवेलेबल नाही आणि याच्या पहिले बी तक्रारी आल्या होत्या. तर RMO Nemade साहेबांना मी सूचना केली होती की मी अकस्मात दवाखान्याला भेट देईन आणि ज्या तक्रारी आलेल्या आहे त्या तक्रारीची शहानिशा करीन. त्या अनुषंगानं जशी आज एका कार्यकर्त्याने फोन केला की इथं डॉक्टर अवेलेबल नाही आहे, म्हणून मी इथं जेव्हा आलो 4:30 वाजता तर प्रकर्षानं एक बाब अशी लक्षात आलेली आहे की अनेक लोक टाइमच्या पहिले घरी चालले गेले आहे. अनेक लोकांनी आज सांगतो सुट्ट्या टाकल्या, पण त्या हजेरी पटावर त्यांच्या 8 तारखेपासून हजेरीच नाही आहे. म्हणजे कुठेतरी त्या हजेरी पटामध्ये घोळ आहे, कारण ड्युटीवर आहे का नाही आहे हे आपल्याला समजते की तो हजेरी पटावर जरी सही असली तर.
पी म्हणजे असला तर प्रेझेंट लिहायचं, नसला तर अबसेंट लिहायचं, पण तिथं कसा कोणताच उल्लेख झालेला दिसत नाही. आता काही लोक संपावर गेले, त्यांनी सांगितलं, पण प्रकर्षानं एक गोष्ट जाणून राहिलेली आहे की काही जण डेप्युटेशन असलं तरी जे कार्यरत आहे ते आपल्या कर्तव्यामध्ये कसूर करून राहिलेले आहे. हे गोष्ट मी आपल्याला जाहीरपणे सांगतो, कारण अकोला जिल्ह्यामध्ये मेन हॉस्पिटल जर सोडलं तर लक्ष्मीबाई उपजिल्हा रुग्णालय हे सगळ्यात मोठं रुग्णालय आपल्या मूर्तिजापूरचं आहे. आपण या रुग्णालयाच्या सोयीसाठी शासनाच्या पासून प्रायव्हेट, व्यक्तिगत अनेको निधी आपण आणून गोरगरीब पेशंट जनतेले इथं आरोग्याची सेवा देण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. आपण डायलिसिस आणली, सिटी स्कॅन आणली, म्हणजे जे कुठे नाही आहे आपण ऑक्सिजन प्लांट आणलेला आहे, ड्युरा सिलेंडर आणले आहे, सगळ्या गोष्टी आपण केलेल्या आहेत. पण शेवटी सगळ्या वस्तू असल्या पण त्याचे तज्ज्ञ नसले तर त्या वस्तू फक्त शोभेच्या असतात. आता ज्या लोकांच्याकडे जबाबदारी दिलेली आहे त्या लोकांनी प्रामाणिक आपली कर्तव्य पार पाडायला पाहिजे. तर काही अधिकारी प्रामाणिक कर्तव्य पार पाडून राहिले, पण दुर्दैवानं सांगावं लागते याच्यात माझी चूक झाली असं म्हणायला लागेल, कारण मी जरा खूप जास्त विश्वास ठेवतो की बा खूप चांगलं काम चालू आहे, खूप चांगलं काम चालू आहे. पण ज्यावेळेस तक्रारी आल्या, आज पाहिलं तर निश्चितच काही उणीवा इथं आहे. या उणीवाच्या संदर्भात मी CS मॅडमशी बोललेलो आहो, लेखी पत्र सुद्धा देणार आहोत. जिथं घोर होता तिथं मी आता सह्या अक्षरी सह्या नव्हत्या तिथं मी रेष वळलेली आहे. आणि जे कोणी आज याच्यात दोषी सापडला त्यांच्या 15 दिवसाचा पगार कापावा, त्यांना पनिशमेंट म्हणून त्यांच्यावर कारवाई करावी आणि एखादा मुजोर असेल तर तो तात्काळ इथून हलवावा, अशी सूचना मी आज CS मॅडमने केलेली आहे. आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीत आपण इथं हजर होता. काही गोष्टी चांगल्या आहेत, पण ज्या आता उणीवा आहे त्या लगेच एक 15 दिवसानंतर मीटिंग घेऊन प्रशासकीय अधिकारी असतील, प्रशासन असेल, या सगळ्यांच्या समवेत बोलावून यंदा एक वेळा तंबी देऊन त्यांच्यावर कारवाई करून एक चान्स द्यायचा प्रयत्न करेन, नाहीतर नवीन स्टाफच्या संदर्भातला पाठपुरावा करेन. आणि मूर्तिजापूरकरांना आरोग्याच्या बाबतीत जे प्रथा परंपरेनं चांगल्या सुविधा देण्याचा मी प्रयत्न केला, याच्यात कोणत्याच गोष्टीची कमी पडू देणार नाही, असा आपल्या सगळ्यांच्या साक्षीला मी सांगू इच्छितो. जय हिंद.